मित्रांनो नमस्कार. तुमच्या स्क्रीनवरती पाहताय हा वाई तालुक्यातील धोम जलाशय, ज्याला आम्ही धोम डॅम म्हणतो आणि सुंदर हा व्ह्यू आहे. 50 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. तुम्हाला मी दाखवतो. ही खालची एक पट्टी, ही एक पट्टी, ही एक पट्टी, ठीक आहे. तीन पट्ट्या आहेत ज्या 50 गुंठ्यामध्ये इन्क्लुडिंग आहे. हे जे झाड पाहताय ना तुम्ही, हे झाड तिथपर्यंत ही जागा, म्हणजे ह्या झाडाच्या वरती थोडंसं हा जो बांध दिसतोय तुम्हाला, हा असाच बांध गेलाय की थोडंसं मी तुम्हाला झूम करतो. ही निलगिरी दिसत असेल व्हाईट कलरची तुम्हाला, तिथपर्यंत ही प्रॉपर्टी आहे. वरती अशा पद्धतीचा सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू आहे. अतिशय निसर्गरम्य परिसर आहे, सुंदर प्रॉपर्टी आहे. वाई ST stand, बस स्टँडपासून ही प्रॉपर्टी लोकेटेड आहे. एक्झॅक्ट 14 किलोमीटरवरती लोकेटेड आहे. हा संपूर्ण वेकंट प्लॉट, ही जी पट्टी दिसते ना तुम्हाला या झाडापर्यंत, ही संपूर्ण पट्टी, मागं आपण बांध पाहताय आणि वरती हा अतिशय असा सुंदर असा डोंगर आहे. ही एक पट्टी, त्याच्या खाली ही एक पट्टी आहे. ही पण पट्टी ती लांबपर्यंत गेलेली. मी आपलं टेंटेटिव्हली तुम्हाला दाखवतो. ही दुसरी पट्टी, त्याच्या खाली एक तिसरी पट्टी आहे. अशा तीन पट्ट्यामध्ये हा प्लॉट डिवायडेड आहे. खालची ही पट्टी, ओके, ही अशी खालची पट्टी आहे. बेस्ट प्रॉपर्टी. समोर असा पूर्ण धरणाचा व्ह्यू आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही प्रॉपर्टी आहे. सुंदर प्रॉपर्टी. पांदीचा रोड आहे याला. रोड थोडंसं खाली गेल्यानंतर मी तुम्हाला रोड दाखवतो. रोड प्रशस्त आहे. अगदी नाही म्हटलं तरी 15 फुटाचा रोड आहे, पण कच्चा रोड आहे. ग्रामपंचायतीनं सँक्शन मान्यता केलेला रोड आहे. फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीचा डांबर रोड होऊ शकतो, पण सध्या हा कच्चा रोड आहे. सुंदर प्रॉपर्टी. आपल्यापैकी कोणी ॲज अ इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणा किंवा फार्म हाऊसच्यासाठी तर बेस्टच आहे. सुंदर प्रॉपर्टी. व्ह्यू आपण पाहतोय, जास्त नाही, एक 100 मीटर पण नसेल खाली गाव आहे आणि आजूबाजूचा हा असा निसर्गाचा सुंदर परिसर. मित्रांनो, अशी निसर्गाच्या सानिध्यामध्ये जागा मिळणं थोडंसं मुश्किल आहे आणि ते पण वाईपासून 15 किलोमीटरवरती. आणि वरती हा जो डोंगर आहे ना, हा पाचगणीचा डोंगर आहे. इथून वरती या डोंगराच्या वरती पाचगणी सुरू झालं. बेस्ट प्रॉपर्टी आहे. वाई शहरापासून 15 किलोमीटरवरती आहे. 50 गुंठ्याचा प्लॉट आहे. सुंदर प्रॉपर्टी. पूर्ण तुम्ही बघताय हा टेबल पूर्णपणे, हा टेबल पीस मी आता वरती टॉपला आहे, दुसरा टेबल पीस इथं खाली आहे आणि परत तिसरा खाली आहे. तर चला आपण खालनं तुम्हाला रोड पण दाखवतो. पण आपल्यापैकी कुणीही या प्लॉटसाठी जर इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7088712712. संपर्क नंबर परत एकदा रिपीट करतो, 7088712712. YES group प्रॉपर्टीसाठी वसीम अतार. जय हिंद, जय भारत. रोड बघायचा असेल व्हॉट्सअप करा, कॉल करा, वेगळा व्हिडिओ त्याचा पाठवून देतो. धन्यवाद.